माजी आमदार दिलीप माने यांना भाजपमध्ये प्रवेश देऊ नये या मागणीसाठी भाजपच्या उत्तर आणि दक्षिण सोलापूर तालुक्यातील कार्यकर्त्यांनी मंगळवारी पक्ष कार्यालयासमोर आंदोलन केलं. पण पक्षातील वरिष्ठ नेते दिलीप माने यांना प्रवेश देण्यावर ठाम असून हा प्रवेश लवकर करून घेण्याचे निर्देश स्थानिक नेत्यांना दिल्याची चर्चा आहे. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नुकताच शहरातील काही माजी नगरसेवकांनी भाजपमध्ये प्रवेश केला. हे माजी नगरसेवक आमदार विजयकुमार देशमुख आणि आमदार सुभाष देशमुख यांचे विरोधक मानले जातात. दरम्यानच्या काळात माजी आमदार Rajan patil, दिलीप माने आणि रणजित शिंदे यांचाही पक्षप्रवेश निश्चित झाला होता. परंतु माने यांच्या प्रवेशाला आमदार सुभाष देशमुख गटाच्या पदाधिकाऱ्यांनी तीव्र विरोध दर्शवला. या विरोधातूनच मंगळवारी सकाळी भाजपच्या शहर कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलं, ज्याची राज्यभर चर्चा झाली. या आंदोलनाची माहिती भाजपच्या दोन वरिष्ठ नेत्यांनी स्थानिक नेत्यांकडून घेतली. ही माहिती मिळाल्यानंतर काही वेळातच आता थांबू नका, पक्षप्रवेश करून टाका असा निरोप वरिष्ठ नेत्यांकडून देण्यात आल्याचे समजतं. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिलीप माने यांच्या प्रवेशासाठी पुढाकार घेतल्याचं बोललं जात आहे. त्यामुळेच भाजपचे वरिष्ठ नेते माने यांना पक्षात घेण्यावर ठाम असल्याचे एका नेत्याने सांगितलं. दरम्यान पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या माध्यमातून माजी आमदार Rajan patil आणि ranjitsingh shinde यांचा भाजप प्रवेश निश्चित केल्याचीही चर्चा आहे.